खंडाळा बसस्थानकात अपघात. एस टी चालकाने बस सुरू करताच गाडी पुढे गेली आणि घटना घडली. पारगाव खंडाळा आगाराची स्वारगेट महाबळेश्वर ही बस चालक दत्तात्रय राऊत हे स्वारगेटहून सकाळी घेऊन निघाले होते. ते पारगाव खंडाळा बसस्थानकात आले, मात्र बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे लक्षात येत बस थांबवली. या ठिकाणी एस टी सुरू करताच ती भरधाव वेगाने थेट उपहारगृहाच्या बाजूला असलेल्या टाक्यांच्या भिंती पाडून झुडपात घुसली. यामध्ये चालकासह चार जण गंभीर जखमी झाले. सुदैवाने शाळांना स्थानिक सुट्टी असल्याने विद्यार्थ्यांची गर्दी बसस्थानकात नसल्याने एक अनर्थ टळला असल्याची चर्चा सुरू होती. बसस्थानकात घडलेल्या या घटनेमुळे पारगाव खंडाळा आगारात तांत्रिक बिघाड आणि नादुरुस्त एस टी बसेसचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याबाबत माहिती अशी की पारगाव खंडाळा आगाराची स्वारगेट ते महाबळेश्वर ही बस चालक दत्तात्रय राऊत हे स्वारगेटहून सकाळी घेऊन निघाले होते. ते पारगाव खंडाळा या बसस्थानकात आले असता बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी बस थांबवली. बसमध्ये सत्तावीस प्रवासी होते. यातील चार जण दहा मीटरच्या अंतरावर उतरल्याने अपघातावेळी तेवीस प्रवासी बसमध्ये होते. बसस्थानकात वाहक काही प्रवासी उतरले आणि त्यानंतर ती बस अचानक पुढे सरकली. यावेळी दोन दुचाकी, भिंत आणि पाण्याच्या टाक्यांना धडकून ही भिंत रिटेक यावेळी दोन दुचाकी, भिंत आणि पाण्याच्या टाक्यांना धडकून ही गाडी झाडाला अडकली. या अपघातात राहुल रामचंद्र कुंभार, भोगाव, तालुका वाई, कमल बाळू कुंभार राहणार शिरवळ, तर मेधा फडतरे राहणार पुणे व चालक दत्तात्रय राऊत हे गंभीर जखमी झाले. तसेच दोन दुचाकी, भिंत आणि टाक्याचे मोठे नुकसान झाले.